I News.
Bharatiya Janata पक्षाचा, भारतीय जनता पक्षाचा.
तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याणराव बॅनर्जी यांचा निषेध असो.
कल्याणराव बॅनर्जी निषेध असो, निषेध असो.
जाहीर निषेध असो.
निषेध असो.
राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय, राहुल गांधी हाय हाय,
राहुल गांधी.
उपराष्ट्रपती जगदीश धनखड यांची खासदार कल्याण बॅनर्जी यांनी मिमिक्री केल्याने त्याचे पडसाद देशभरात उमटले. भाजपाने या घटनेचा निषेध व्यक्त केला. याचे पडसाद राज्यभर उमटले. सटाणा शहर व तालुका भाजपाने या घटनेचा निषेध व्यक्त करून खासदार कल्याण बॅनर्जी यांच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करून घोषणाबाजी केली. या आंदोलनात भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्यांसह जिल्हा, तालुका व शहर भाजपा पदाधिकारी सहभागी झाले होते.
लोकशाहीचे मंदिर संसद भवन येथे तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याणराव बॅनर्जी यांनी भारताचे उपराष्ट्रपती व सभापती यांच्या व्यंगावर जे अपमानास्पद व आपण अशोभनीय जे वर्तन केले आणि त्याला स्वतःला शहाणे समजणारे राहुल गांधी यांनी त्यांची टिंगल केली व व्यंगचित्रावर नक्कल करत होते. याचा सटाणा शहर भाजपच्या वतीने व baglan तालुक्याच्या वतीने आम्ही जाहीर निषेध करतो.
कल्याण बॅनर्जी यांचा, कल्याण बॅनर्जी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद.
संसदेच्या प्रांगणात कल्याण बॅनर्जी, तृणमूल काँग्रेसचे खासदार यांनी ज्या पद्धतीने उपराष्ट्रपती साहेबांचा अवमान केला, त्यांची केविलवाण्या पद्धतीने मिमिक्री करण्याचा प्रयत्न केला, अत्यंत निषेधार्ह बाब ही आहे. त्यात काँग्रेसचे स्वतःला नेते समजणारे राहुल गांधी हे सुद्धा त्या सगळ्या घटनाक्रमाचा लहान मुलासारखा एखादा व्हिडिओ त्या ठिकाणी घेत होते. ही सुद्धा एक चिंतेची बाब आहे. जे स्वतःला देशाचे नेते समजतात त्यांचा पोरगटपणा पाहून त्यांची कीव करावीशी वाटते, परंतु घटनात्मक पदी प्रमुख असलेल्या व्यक्तीचा अवमान करणं ही अत्यंत खेदजनक आणि चिंताजनक बाब आहे. या ठिकाणी श्री बॅनर्जी यांचा आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीने nashik jilla, baglan तालुका, मालेगाव जिल्हा यांच्या वतीने या ठिकाणी जाहीरपणे निषेध करतो आणि त्यांनी केलेल्या या कृत्याबद्दल त्यांना जी काही कायदेशीर शिक्षेची तरतूद असेल ती यांना झाली पाहिजे, जेणेकरून भविष्यामध्ये असा नादानपणा, पोरगटपणा कोणी करणार नाही, अशा प्रकारची अपेक्षा केंद्र सरकारकडनं आम्हाला आहे. पुनश्च एकदा या ठिकाणी baglan तालुक्यातील सर्वच नेते मंडळी या ठिकाणी हजर राहिली, त्यांचं मी शहर मंडळाचे अध्यक्ष काका सोनवणे आणि त्यांच्या सगळ्या सहकार्यांच्या वतीने या ठिकाणी आभार मानतो आणि आपण पुन्हा नवीन जोमाने येणाऱ्या निवडणुकीसाठी मोदीजींना पुन्हा एकदा तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कटिबद्ध होऊया.
भारत माता की. राहुल गांधी, राहुल गांधी, राहुल गांधी. घमंडिया संगठन मुर्दाबाद, घमंडिया संगठन मुर्दाबाद, घमंडिया संगठन मुर्दाबाद. राहुल गांधी, राहुल गांधी, कल्याण बॅनर्जी.
स्वतःला शहाणे समजणाऱ्या राहुल गांधी यांचा, स्वतःला शहाणे समजणाऱ्या राहुल गांधी यांचा, स्वतःला शहाणपण समजणाऱ्या राहुल गांधी हाय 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 हाय, पप्पू पप्पू हाय हाय, पप्पू पप्पू हाय हाय.
भारताचे उपराष्ट्रपती तथा राज्यसभेचे सभापती धनखड साहेब यांची व्यंगत्वावर उपहासात्मक टीका करणारे तृणमूल काँग्रेसचे खासदार कल्याणराव बॅनर्जी साहेब व त्यांची निर्लज्जपणे चित्रफीत तयार करणारे तथाकथित नेते राहुल गांधी यांचा निषेध नोंदवण्यासाठी, त्यांचा धिक्कार करण्यासाठी आम्ही येथे जमलो आहोत.
मी तर दुरुस्त करून
खरं तर भारत हा लोकशाही मूल्यावर चालणारा देश आहे आणि राष्ट्रपती, उपराष्ट्रपती हे संविधानिक पद आहेत. संविधानिक पदांची गरिमा राखणं भारतातील प्रत्येक नागरिकाचं खऱ्या अर्थाने कर्तव्य आहे आणि हे स्वतःला नेते म्हणवणारे बॅनर्जी व काँग्रेसचे राहुल गांधी जर हे ह्या पदाची गरिमा राखत नसतील तर ही बाब अतिशय निषेधार्थ आहे. आणि आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने, baglan तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने, satana शहर भारतीय जनता पार्टीच्या वतीने आम्ही त्यांचा जाहीर निषेध करतो, त्यांचा धिक्कार करतो.
I न्यूज. रोज काही ना काही महाग होत चाललंय. कुठेतरी स्वस्त आणि मोफत आहे का?
आहे ना, 12 महिन्याच्या शॉपिंगवर एक महिन्याचा किराणा मोफत.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या Bhika Ganpat super market, Shivaji road, Satana आणि नामपूर रोड, Satana.